हाय मित्रांनो, कसे आहात? आज मी गावी आलो आहे चिलवडी धाराशिव या ठिकाणी. आज मी विशेष असं एक जेवण करणार आहे, ती म्हणजे घरची अशी ज्वारीची भाकरी. आणि ती भाकरी कशासोबत खाणार आहे तर दुधासोबत. तर बघूया दूध, भाकरी आणि त्याच्यासोबत एक चटणी. ही आहे ज्वारीची भाकरी, अशी एक केली बारीक केलेली आहे. हे बघा, गरम गरम होती. ज्वारीची मजबूत शरीरासाठी असं सांगतात. आणि त्याच्यासोबत हे प्युअर म्हशीचं दूध, म्हशीच्या दुधासोबत आता ही पण पूर्ण घेतो. म्हशीच्या दुधासोबत ज्वारीची भाकरी मस्त लागते. आणि ही आहे सोलापूरची चटणी, शेंगदाणा चटणी. आता बघूया, गरम आहे. तुम्ही अशी कधी खाल्ली असेल तर कमेंट करून सांगा. ही आहे चटणी आणि ज्वारीची भाकरी आणि गरम गरम दूध. ही ज्वारीची भाकरी आईनं बनवलेली आहे आणि ही आई आहे, आत्ताच आली, बाहेर गेली. आता बघा, हे गरम गरम खात आहे. आईला आता मी विचारतो, ही चांगली असते ज्वारीची भाकरी आणि दूध चांगलं असतं?
चांगलं असतं. हं, हं.
चांगली असते का शरीराला?
चांगली थंडाई असते दूध भाकरी चांगलं असतं. पहिलं जेवण आहे. हं.
तुम्ही हेच पहिलं जास्त करून हेच असंच करता?
हं, दूध हां दूध आणि भाकर काला करून खायला खात हं, हं.
हां, काला करून. बर बघ, आता मी पण आता काला करतो. मस्त.
हां, घ्या आणि थोडं दूध.
बरं, वाढ वाढ. बघा आईची माया, अजून दूध दिलंय. बस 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 बस, हे बघा, बस.
हं.
हम्म, मस्त. त्याच्यासोबत अशी चटणी खाते राहू. ज्वारीची भाकरी आणि दूध कधीतरी खाऊन बघायचं आहे, तर बघा तुम्ही. वा, त्याच्यासोबत अशी चटणी,
शेंगदाण्याची.
शेंगदाणा, लसूण खोबरा चटणी.